नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आहे पौष महिन्यातील चौथा रविवार. तर आता आपण आदित्य राणुबाईची कहाणी व व्रत याची माहिती बघणार आहोत. पौष रविवार विशेष आदित्य राणुबाईची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या आटपाट नगरात एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मण तो ब्राह्मण फुले दुर्वा आणण्यासाठी रोज रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारले, कसला वसा वसता तो वसा मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. पण ब्राह्मण म्हणाला, उचणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा नागकन्या व देवकन्या ब्राह्मणास म्हणाल्या, श्रावणमासी पहिल्या रविवारी न बोलता उठावं. अंगावरील वस्त्रासहित स्नान करून तांब्या भरून पाणी आणावं. विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणुबाई कहाणी सहा रेघांचं मंडळ करावं. सहा सातू करावा. त्याला सहा गाठी द्याव्यात. त्याला पान फुलं वाहावीत. पूजा करावी. पानांचा विडा, फुलांचा चेला, धूप, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी. माघी रथसप्तमीस संपूर्ण करावी. संपूर्णास काय करावे? गुळाच्या पोळ्या, बोटव्यांची खीर, तूप मेहून जेवून सांगावे. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगरसळी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्या ब्राह्मणाला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजासह राणीने ब्राह्मणास बोलावलं. ब्राह्मण हा येतेवेळेस भिवू लागला, कापू लागला. त्यावेळेस राजाच्या राणीने सांगितले, भिवू नका, कापू नका. तुमच्या मुली आमच्या इथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या इथे कशाला द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एक राजाला दिली आणि एक प्रधानाला दिली. गेल्या पावली समाचार घेतला नाही म्हणून ब्राह्मण बारा महिन्यानंतर समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. बाबा म्हणाले, गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती ऐक. लेक म्हणाली, तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच ब्राह्मणाच्या मनात राग आला. तिथून गेला प्रधानाच्या घरी. तिने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा गूळ खा, पाणी प्या. बाबा म्हणाले, गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात आली. उतरंडची सहा मोती आणली. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हाती दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी तिने मन लावून ऐकली. नंतर जेवण झाल्यानंतर वडील आपल्या घरी आले. बायकोनं मुलींचा समाचार विचारला. ब्राह्मण म्हणाला, जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब दुःखी झाली. जिनं कहाणी ऐकली ती सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिने आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडे पाठवलं आणि काही दिलं तर घेऊन ये म्हणून सांगितलं.
तर पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तिथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ घातलं, माखू घातलं, पितांबर नेसायला दिला. जेवू घातलं. त्याच्यानंतर कोहळा पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेनं जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आले व हातातल्या कोहळा काढून घेतल्या. घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. नंतर पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं. न्हाऊ घातलं, माखू घातलं, नेसायला पितांबर दिला. जेवू माखू घातलं. काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितली. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आले व काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाच्या घरी नेऊन त्याचा योग्य तो आदरसत्कार केला व नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला व सांभाळून नेण्यास सांगितला. घरी जाताना त्याला तहान लागली. तो विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरीच आईला घरी आईला म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. नंतर पुन्हा चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं राणीनं घरी नेला. त्याचा योग्य तो आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरांनी भरून दिली. सूर्यनारायण हे घारीच्या रूपाने आले व शिदोरी घेऊन गेले. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीनं दिलं पण दैवानं नेलं. पाचव्या आदितवारी राणी आपण स्वतः उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलासुद्धा परसदारानं घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, साडी चोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांगा. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला. तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर घेऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी अहेर केले. वाटेनं निघाली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच तिला कहाणीची आठवण झाली. हाकारा केला, डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहेत का शोधण्यास सांगितले.
कोणी उपाशी नव्हता. वाटेनं एक मोळी विक्या चालला होता. त्याला कहाणी ऐकायला बोलावणं केलं. तो म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडं आला. राणीनं सहा मोते घेतली. तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावाने कहाणी सांगितली. त्याने ती मोठ्या भक्तिभावानं ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल? काय वसा आहे तो मला सांगा. राणीनं त्याच्याकडून तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व मग त्याला वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस राणीने स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच राणीला कहाणीची आठवण झाली. हाकारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं. तो आला. राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली व तीन माळ्याला दिली. राणीने मनोभावाने कहाणी सांगितली. त्याने ती चित्तभावाने ऐकली. मळा पिकू लागला. त्याच्या विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, तर मग वसा घेतल्याचं काय फळ असेल? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्यालासुद्धा तो वसा सांगितला. तिसऱ्या मजलेस स्वयंपाक केला. मुलांना वाढला, राजाला वाढला. आपलं पान वाढून घेताच राणीला कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला तर एक सर्पानं खाल्ला होता. म्हणून ती चिंतेत बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलावलं. राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुलं आली. कहाणी ऐकल्यास एवढं फळ, तर वसा घेतल्यास काय फळ मोठं असणार, तेव्हा असा वसा मला सांगा, अशी म्हातारी म्हणाली. मग राणीने तिलाही वसा सांगितला. चौथ्या मजल्यास स्वयंपाक करून मुलांना वाढलं, राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. काना डोळा मांसाचा गोळा, हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताणा केला. सहा मोते घेतली. तीन त्याच्या बेंबीवर ठेवली व तीन आपण घेतली आणि तिने कहाणी सांगितली. तर ती राणीने सांगितलेली कहाणी त्याने मनोभावाने ऐकली. त्याला हात आले, पाय आले, देह दिव्य झाला. त्यानंही राणीस वसा विचारताच राणीनं त्यालासुद्धा वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले गेले. लोहगंगाळ पाणी तापवलं. खूप पक्वान्न जेवायला केले. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासालाच केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्षं दरिद्र आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळीविक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काना डोळा, मांसाचा गोळा सर्वांना जसे सूर्यनारायण प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा होवो. हीच साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.